C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी मठातील माधुरी हत्तीनीवर उपचार होणार नाही तसा अपप्रचार करणाऱ्या पेटा संस्थेवर माजी खासदार राजू शेट्टी यांनी तीव्र शब्दात टीका केली आहे. पेटा ही संस्था महाराष्ट्र आणि कर्नाटकातील मंदिरांमधून हत्ती बाहेर काढण्याची सुपारी घेते, त्यामुळे त्यांनी चोंबडेपणा करू नये अशा शब्दात शेट्टींनी संताप व्यक्त केला. सध्या महाराष्ट्र सरकार गुजरातमधील वनतारा आणि नांदणी मठ मिळून कायदेशीर प्रक्रिया राबवत आहेत. माधुरी हत्तीनीसाठी प्रयत्नशील आहेत. मात्र अशा वेळी पेटा संस्थेनं सामाजिक माध्यमांवर एक पत्र व्हायरल करत मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला. हत्तीनीसाठी वनतारा किंवा अन्य संवर्धन केंद्रच योग्य असल्याचं या पत्रातून नमूद करण्यात आलं. या पत्रामुळे नांदणी आणि परिसरात संतापाची लाट उसळली. यावर प्रतिक्रिया देताना राजू शेट्टी म्हणाले, पंचेचाळीस किलोमीटर अंतर चालत एक मोर्चा निघतोय आणि हे लोक फक्त सोशल मीडियावर वक्तव्य करतात. माधुरीची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र सक्षम आहे. पेटाने स्वतःची भूमिका स्पष्ट करावी, कारण त्यांचे उद्दिष्ट शंका निर्माण करणार आहे. पेटा ही संस्था सुपारीने काम करत असल्याचा आरोप राजू शेट्टींनी केला आहे.
महाराष्ट्र सरकारचं विधी आणि न्याय विभाग, वनतारा आणि नांदणी मठ यांचे वकील एकत्रित येऊन एक प्रस्ताव तयार करणार आहेत आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाची मान्यता घेऊन माधुरीला परत आणण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. सर्वोच्च न्यायालय माधुरीला परत पाठवत असताना तिच्या आरोग्याची काळजी घेणार आहेच. अशा परिस्थितीमध्ये पेटानं चोंबडेपणा करायचं काही कारण नाही. पेटाला कोणी विचारात घेतलं नाही म्हणून महाराष्ट्रात कुठंच माधुरीवर उपचार होणार नाहीत अशा प्रकारचे अखलेची तारे तोडायचं काही कारण नाही आहे. कारण पेटा या संस्थेनं सरळ सरळ माधुरीला मंदिरामध्ये ठेवायचं नाही अशी सुपारीच घेतलेली दिसते. एवढंच नव्हे तर कर्नाटकातल्या तीन आणि महाराष्ट्रातल्या अजून तीन मंदिरातल्या हत्तींना सुद्धा बाहेर काढायची सुपारी घेतलेली दिसते. आमच्या अनेक वर्षाच्या रूढी परंपरा चालीरीती मोडून पेटाला नेमकं काय साध्य करायचं आहे ही सुपारी घ्यायची जी काय वृत्ती आहे पेटाची ती बरोबर नाही. असले धंदे बंद करावेत. पेटानं चोंबडेपणा करायला कुणीही सांगितलेलं नाही. आमच्या हत्तीची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत. ज्या माधुरीसाठी पंचेचाळीस किलोमीटर तोंडात पाणी किंवा अन्न न घेता चालणारे भक्त या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, त्या माधुरीची काळजी पेटानं करायचं काही काळजी कारण नाही, एवढंच मला त्यानंतर सांगायचं आहे.